जय महाराष्ट्र मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे आज पुसेगाव हिंदकेसरी मैदान, मानाचं मैदान, या मैदानातील गट चे लाईव्ह लॉट्स आज पाडण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या लाईव्ह लॉट्समध्ये काही नामांकित बैलांचे गट आपण या व्हिडिओ माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटला महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूरचा गट पण आपण सांगणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, ह्या मैदानात जी चर्चा होती की दोन मोठे नंदी, घोटकरांचा रॉकेट सर्जा आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या, हे दोघं नं दोन्ही नंदी पळणार नाही. तर मित्रांनो, हे दोन्ही नंदी उद्या पळणार आहेत आणि एकाच जोत्यात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, खोटचा रॉकेट सर्जा आणि चिक्याची चिठ्ठी कोणत्या गटात आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक चौऱ्याण्णव तास क्रमांक पाचवर घोटकरांचा सर्जा आणि कारुंड एक्सप्रेस व्हाईट गोल्ड चिक्या हे आपल्याला गट क्रमांक चौऱ्याण्णव तास क्रमांक पाचवर पळताना दिसेल. तर मित्रांनो, गट क्रमांक छप्पन तास क्रमांक सहावर सप्त हिंद केसरी भारत आणि त्याच्यासोबतच टग्या पळताना दिसेल. मित्रांनो, गट क्रमांक चोवीस तास क्रमांक आठवर बिनजोडचा बादशाह भारत केसरी राहुल रणवीर रणवीर राहुल भॅ पाटील यांचा बादशाह बिनजोडचा बादशाह मथूर मथूर पळताना दिसेल. मित्रांनो, मथूर कोणासोबत पळणार आहे? मित्रांनो, मथूर बावऱ्यासोबत आपल्याला गट क्रमांक चोवीस आणि तास क्रमांक आठमध्ये पळताना दिसेल. मित्रांनो, मथुरच्याच दावणीतील सर्जा सर्जा एक हजार एक आपल्याला गट क्रमांक पंचावन्न तास क्रमांक सहावर बलमासोबत पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, गट क्रमांक एकाहत्तर तास क्रमांक तीनवर सर्जा दहा दहा सरकार पंढरशेठ फडके यांच्या दावणीतील नवीन हिरा, जे चालू सीझनमध्ये धुमाका घालते आणि मागच्या एकाच मैदानात एकाच जोत्यात पळून फायनलचे मानकरी राहिले असा संभाजीनगर एक्सप्रेस लाखन आणि द सर्जा दहा दहा सरकार हे आपल्याला गट क्रमांक एकाहत्तर तास क्रमांक तीनवर पळताना दिसेल. आणि मित्रांनो, या जोडीकडे सगळ्याचंच लक्ष राहील, कारण एकदाच पळली आणि फायनलसाठी फायनलचे विजेते फायनलचे मानकरी राहिलेत सर्जा आणि लाखन. मित्रांनो, गट क्रमांक त्र्याहत्तरमध्ये एम एम नाना यांचा राजा पळताना दिसणार आहे आपल्याला. आणि गट क्रमांक सत्याहत्तरमध्ये तास क्रमांक आठवर बकासूरचा भाऊ मोहित धुमा यांची नवीन खरेदी महाराज त्रेसष्ट डबल झिरो सी सी. महाराज आपल्याला गट क्रमांक सत्याहत्तर तास क्रमांक आठमध्ये पळताना दिसेल, पण दिसणार कोणासोबत? तर मित्रांनो, महाराज हे आपल्याला कालेकरांचा रुद्रा, रुद्रासोबत महाराज पळताना दिसणार आहे. महाराज आणि रुद्रा चांगली गाडी पळेल गट क्रमांक सत्याहत्तर तास क्रमांक आठमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या सगळ्याला ज्याची आतुरता आहे, महाराष्ट्राचा नाही तर पूर्ण देशाचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासुर, जाईल त्या मैदानात गुलालात राहतो असा बकासुर कोणासोबत पळणार आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक एकशे दहामध्ये तास क्रमांक पाचवर बकासुर आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या पळताना दिसणार आपल्याला. बकासुर आणि पाखऱ्या चांगला पैरा आहे, चांगलीच गाडी पळताना दिसेल बकासुर आणि पाखऱ्याची. तर मित्रांनो, पाहूया उद्या दिनांक सोळा बारा दोन हजार पंचवीस रोजी पुसेगाव हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे आणि या मैदानाचे काही नामांकित बैलाचे लाईव्ह लॉट्स आपण या व्हिडिओ माध्यमातून घेतलेले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.